हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला तर आज आपण पाहूयात केस मऊ मुलायम होण्यासाठी उपाय. केस मुलायम, मऊ आणि सिल्की होण्यासाठी काही सोपे, घरगुती व प्रभावी उपाय सांगते. हे उपाय नियमित केले तर फरक लवकर दिसतो. केस मुलायम होण्यासाठी घरगुती उपाय. एक अंडे दही hair mask. एक अंडे, दोन चमचे दही, एक चमचा ऑलिव्ह तेल सगळे मिसळून केसांना लावा. तीस मिनिटांनी धुवा. या हेअर मास्कने केस मऊ, चमकदार आणि स्ट्राँग होतात. केळी आणि मध मास्क मास्क. पिकलेली केळी चांगली मॅश करून त्यात एक चमचा मध व एक चमचा नारळ तेल मिसळा व केसांना लावा. केस खूप सॉफ्ट होतात. ॲलोवेरा जेल. शुद्ध ॲलोवेरा जेल स्काल्प आणि केसांवर वीस तीस मिनिटे लावा. याने केसांना नॅचरल कंडिशनिंग मिळते आणि ते सॉफ्ट होतात. नारळ तेल हॉट ऑइल मसाज. थोडे गरम नारळ तेल केसांच्या मुळांपासून टोकांपर्यंत लावा. एक तास ठेवून सौम्य शॅम्पूने धुवा. कोरडे केस मऊ व शायनी होतात. मेथी पेस्ट. मेथीतली लेसिथिन केसांना स्मूथनेस देते. मेथी रात्रभर भिजवून सकाळी पेस्ट करा. तीस मिनिटे केसांना लावा, नंतर धुवून टाका. दररोज घ्यायची काळजी किंवा टिप्स. खूप गरम पाण्याने केस धुवू नका. आठवड्यातून दोन वेळा तेल लावा. केमिकलयुक्त शॅम्पू टाळा. शॅम्पू सौम्य शॅम्पू वापरा. कंडिशनर नक्की वापरा. ड्रायर कमी वापरा. वापरल्यास कूल मोड ठेवा. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.